नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर बघा मैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत प्रिन्सेस कट ब्लाऊजचं डायरेक्ट कपड्यावर कटिंग कसं करायचं आहे. ठीक आहे. आणि बघा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे कटोरीच्या ब्लाऊजहून प्रिन्सेस कट ब्लाऊज कसं कटिंग करायचं आहे हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्लस बघा बाही कशी कटिंग करायची आहे, स्लीव आपली कशी कटिंग करायची आहे, एकदम योग्य पद्धतीने कशी कटिंग करायचं आहे हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि ब्लाऊजचं मेजरमेंट घेऊन म्हणजे ब्लाऊजचं एक एकच मार्जिन घेऊन मी तुम्हाला इथे अस्तरवर आखून दाखवणार आहे. म्हणजे प्लस बघा ब्लाऊजचं कटिंग, ब्लाऊजचे माप कसे काढायचे, स्लीव कटिंग कसं करायचं आहे, म्हणजे एकाच व्हिडिओमध्ये तुम्ही 2-3 गोष्टी शिकणार आहात आणि एकदम तुम्हाला पाहिजे तसा कटिंगचा व्हिडिओ आजचा व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून काही नवीन शिकायला भेटलं तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला तर सुरुवात करूया. इथे बघा मी अस्तर घेतलेला आहे. तर सर्वात महत्त्वाचा पॉइंट म्हणजे कधी पण तुम्ही ब्लाऊजची कटिंग करण्याच्या आधी अस्तर तुम्हाला प्रेस मारून घ्यायचं आहे, प्रेस करून घ्यायचं आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही अस्तर प्रेस करेल ते बघा कुठे चुनी वगैरे पडलेली नाही. म्हणजे तुम्ही अस्तर प्रेस केलं की तुमचं ब्लाऊजचं कटिंग हे व्यवस्थित होणार आहे. सुरुवातीपासूनच पॉइंट टू पॉइंट गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. ठीक आहे, तर सर्वात आधी आपण काय करूयात, ब्लाऊजची बाहीची कटिंग करून घेऊयात, म्हणजे बाही कटिंग करूयात. इथे बघा मी दोन, हे बघा दोन फोल्ड आहे आपलं, म्हणजे डबल फोल्डमध्ये आपला अस्तर आहे आणि परत एक फोल्ड मारायचं, चार फोल्डमध्ये हे अस्तर तुम्हाला इथे करून घ्यायचं. म्हणजे तेव्हा आपली दोन्ही पण बाह्या एक साथ कटिंग होतील, बरोबर सेट करून घ्यायचं आहे तुम्हाला इथे हातानाशी. हे बघा आता काय करायचं, बाहीची कटिंग करण्याच्या आधी सरळ एक अशी लाईन ड्रॉ करायची. ही लाईन का ड्रॉ केलेली आहे मी बघा, जेणेकरून जर तुमचं अस्तर इथे खालीवरी असेल तर एकसारखं आपल्याला पाहिजे असतं, तर त्याच्यामुळे सरळ इथे एक लाईन आपल्याला ओढून घ्यायची आहे. तर सर्वात आधी काय करायचं, बाहीचे आपल्याला दोन मेजरमेंट पाहिजे असतात बाही कटिंग करण्यासाठी. ठीक आहे, तर काय करायचं, बाहीची उंची मोजून घ्यायची सर्वात आधी. तर उंची कुठून मोजायची ते बघा, हे बघा जिथून आपली बाहीचं शोल्डर आहे इथून आपली बाही क्रिएट होते तिथून बरोबर हे बघा या पद्धतीने बाहीची उंची मोजून घ्यायची, अशी व्यवस्थित ठेवायची सर्वात आधी आणि उंची मोजायची. हे बघा किती उंची आहे ते बघा आपल्या बाहीची.
व्यवस्थित मोजायची. हे बघा, व्यवस्थित मोजली तरच तुमची बाहीची उंची बरोबर भरेल. हे बघा, अशा पद्धतीने ठेवलं तरी चालेल. आणि बाहीची उंची आहे आपली 5 इंचाला 2 लाईन कमी म्हणजे 4.75 इंच. ठीक आहे, तर 4.75 इंच आपली बाहीची उंची आहे. तर आपल्याला अर्धा इंच उंची वाढून घ्यायची आहे. तर बाही जोडताना आपल्याला अर्धा इंच मार्जिन लागतं. तर आपण घेऊयात 5.25 इंच, अर्धा इंच उंची वाढून घ्यायची आपल्याला. ठीक आहे, 4.75 आहे तर 5.25 इथे मी घेतलेली आहे. तर सरळ आपल्याला जिथे उंचीचं मार्जिन आलं तिथे आपल्याला सरळ असं मार्जिन रेष ओढून घ्यायची. ठीक आहे, तर आता आपल्याला बाहीचा दंड घेऱ्याचं मार्जिन घ्यायचं. तर काय करायचं, त्याच्यासाठी आपल्याला या पद्धतीने अशी बाही उलटी करून घ्यायची आणि व्यवस्थित अशी सेट करून घ्यायची हाताने. हे बघा, एकदम प्रॉपर पद्धतीने ब्लाऊजचे माप मोजायचे आहे. ब्लाऊजचे माप मोजताना गल्लत करायची नाही. ठीक आहे, घाई करायची नाही. त्यानंतर बाहीचा दंडघेर मोजायचा. हे बघा, 5.25 इंच, 5 इंच आणि 2 लाईन म्हणजे 5.25 इंच जेवढा आहे तेवढा इथे घ्यायचा सर्वात आधी 5.25 इंच. ठीक आहे, आणि त्यानंतर काय करायचं, इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन. हे बघा या पद्धतीने. आणि त्यानंतर हे बघा असा टेप ठेवायचा आणि 2.25 इंचावर मार्जिन करायचं. हे बघा, बघा 2.25 इंचावर मी इथे मार्जिन केलं. आता तुम्ही म्हणाल की 2.25 इंच इथे कसं घेतलं. ठीक आहे, जर तुम्हाला हा जो भाग आहे हा भाग जर जास्त पाहिजे असेल तर वरती मार्जिन घ्यायचं. हा बरोबर आपला इतका येतो बघा, जेवढा आहे 2.25 इंच घेतल्यानंतर बघा बरोबर हा एवढा येतो भाग आपला. ठीक आहे, प्लस एवढं शिलाई मार्जिन मध्ये जातं, बरोबर जेवढा आहे तेवढा येतो. जर तुम्हाला कळत नसेल तर किती घ्यायचं, तर सरळ सरळ काय करायचं, हे मार्जिन इथे ठेवायचं, प्लस अर्धा इंच इथे वरती मार्जिन करायचं आणि ही रेष ओढून घ्यायची. ठीक आहे, त्यानंतर बघा आता ही जी मार्जिन रेषा आपण ओढून घेतली, अंदाजीच ओढायची, इथे मोजून मापून ओढायची गरज नाही. त्यानंतर आपल्याला इथे दंड घेऱ्याचं मार्जिन टाकायचं 5.25 इंच. ठीक आहे, 5.25 इंच आपण दंड घेऱ्याचं मार्जिन टाकलं या लाईनीवर. त्यानंतर 1 इंच घ्यायचं आणि परत 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता इथे थोडंसं समजून घेऊयात आपण. हे बघा, आता आपण इथे 1 इंच वाढून घेतलं, ही रेषा आपण असं मार्जिन हे बघा असं बाहीला आकार द्यायचा आहे. ठीक आहे, आता इथे बघा, आता आपण हे दंड घेराचं मार्जिन आहे 5.25 इंच, जेवढं आहे तेवढं घ्यायचं 1 इंच वाढून घ्यायचं, 1.5 इंच प्लस शिलाई मार्जिन. ठीक आहे, तर इथे हे 1 इंचाचं घेतलं तर हा फॉर्म्युला 5 इंचाच्या बाहीपर्यंत लागू होतो. सरळ सरळ सांगते तुम्हाला, 3 4 1 2 3 4 5, 5 इंचाची जोपर्यंत तुम्ही बाही बनवता तोपर्यंत हा 1 इंचाचा फॉर्म्युला हमखास 100% लागू होतो. ठीक आहे, तर बघा या पद्धतीने जर तुम्ही बाही कटिंग केली तर तुम्हाला बाही ब्लाऊजला जोडताना कमी सुद्धा पडणार नाही आणि अगदी जास्त सुद्धा होणार नाही, अगदी परफेक्ट बसेल, तुम्हाला जशी पाहिजे तशी बसणार आहे. ठीक आहे, पण हा फॉर्म्युला फक्त 5 आणि 5 इंचाच्या बाहीपर्यंतच लागू होतो. त्यानंतर बघा 2.25 इंचावर असं मार्जिन करून घ्यायचं आणि इथून बाहीला आकार द्यायला असं सुरुवात करायचं. हे बघा या पद्धतीने. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला फ्रंट भागासाठी जो आतमध्ये मासुळीचा आकार लागतो तो सुद्धा इथे अशा या पद्धतीने देऊन घ्यायचा. हे बघा, तर मी जो आतमध्ये खोल भाग लागतो तो सुद्धा इथे देऊन घेतलेला आहे. तर बाही आपली आखून झालेली आहे. आता आपण ज्या पद्धतीने मार्जिन आखलं बस आता फक्त आपल्याला करायचं आहे कटिंग. कटिंग करताना हळूवार सावकाशपणे कटिंग करायचं आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणत असते तुम्हाला, जेव्हा तुमचं कटिंग व्यवस्थित होईल तेव्हाच तुम्ही स्टिचिंग व्यवस्थित कराल आणि जेव्हा तुमचं स्टिचिंग व्यवस्थित होईल तेव्हाच तुमच्या ब्लाऊजला फिनिशिंग येणार आहे. मी हे प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणत असते. हे बघा, बाही कट झाल्यानंतर हे व्यवस्थित असं सेंटर कट करून घ्यायचं. त्यानंतर बरोबर व्यवस्थित फिनिशिंग सोबत कटिंग सुद्धा फिनिशिंग सोबत करायची आहे. बघा, त्यानंतर काय करायचं, हे व्यवस्थित असं कट मारून घ्यायचं, म्हणजे तुमचं फिटिंग कुठून आहे हे सुद्धा तुम्हाला समजून जाईल. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं, जो आतमध्ये खोल भाग आहे फ्रंट भागासाठी आपण मार्जिन देऊन घेतलं, सरळ सरळ ते इथे कटिंग करून घ्यायचं. झालं, आपलं बाही कटिंग करून झालेली आहे. बघा मैत्रिणींनो, मी तुम्हाला आधीच सांगते व्हिडिओमध्ये, जर तुम्हाला कुठे व्हिडिओ समजण्यात अडचण जर आली तर मला कमेंट करा. तुमच्या कमेंटनुसार मी नक्कीच तुमचा प्रॉब्लेम दूर करण्याचा नेक्स्ट व्हिडिओमध्ये प्रयत्न करेल. हे बघा, आता काय करायचं, आता आपल्याला पाठीमागचा भाग कटिंग करायचा. तर पाठीमागचा भाग कटिंग करण्यासाठी सरळ आधी एक लाईन इथे ड्रॉ करायची. ठीक आहे, त्यानंतर काय करायचं, आपल्याला पाठीमागचा भाग कटिंग करायचा. तर पाठीमागच्या भागाची उंची मोजून घ्यायची, तर त्याच्यासाठी घ्यायचं आहे आपल्याला मापाचं ब्लाऊज.
तर इथे बघा मी ब्लाऊज ठेवून घेतलेला आहे उलट्या बाजूने आणि त्यानंतर काय करायचं आपल्याला सरळ सरळ ब्लाऊजची उंची मोजायची. हे बघा 12.5 इंच. तर ही ब्लाऊजची खरी उंची नाही, केव्हा पण तुम्ही ब्लाऊजची उंची मोजताना हलक्या हाताने ओढायचं आहे. बघा 12.5 आहे तर आपली इथे 13 इंच ब्लाऊजची उंची वाढलेली आहे. तर बघा थोडंसं ओढल्याने अर्धा इंच आपली ब्लाऊजची इथे उंची वाढलेली आहे. कधी पण कंपल्सरी आहे, कोणतंही ब्लाऊज असू दे तुमच्याकडे मापासाठी, कटोरी प्रिन्सेस कट कोणतंही असू दे, जेव्हा पण तुम्ही ब्लाऊजची उंची मोजता तेव्हा थोडंसं असं बरोबर शोल्डरवर टेप ठेवायचा आणि हाताने असं थोडंसं हलक्या हाताने ओढायचं आहे. ठीक आहे, तेव्हाच ती तुमची ब्लाऊजची खरी उंची असणार आहे. तर आता इथे बघा आपल्याला ब्लाऊजची उंची तयार उंची पाहिजे 13 इंच. मग आपण 13 इंचावर मार्जिन करायचं का नाही, तर आपल्याला मार्जिन करायचं 14 इंचावर, 1 इंच वाढवून घ्यायचं आहे. हे कंपल्सरी आहे, प्रत्येक साईजच्या मापाला जेवढी तुमची ब्लाऊजची उंची येईल तेवढं घ्यायचं. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला काय करायचं 1 इंच वाढवून घ्यायचं, हे कंपल्सरी. जिथे ब्लाऊजची उंची आली तिथे सरळ असं मार्जिन रेषा देऊन घ्यायची. ठीक आहे, आणि त्यानंतर आता काय करायचं आपल्याला, त्यानंतर आता आपल्याला शोल्डर मोजून घ्यायचं आहे मापाच्या ब्लाऊजून. त्यानंतर बघा आपल्याला शोल्डर मोजायचं. तर शोल्डर मोजण्यासाठी ब्लाऊज व्यवस्थित ठेवणं हे खूप गरजेचं आहे. हे बघा जेव्हा तुम्ही शोल्डर मोजता तेव्हा ब्लाऊज असं निमुळतं सुद्धा ठेवायचं नाही आणि असं फाकतं सुद्धा ठेवायचं नाही, अगदी आपलं जसं आहे तसंच ठेवायचं, त्याला काहीच करायचं नाही, घाबरायचं नाही, जसं आहे तसं ठेवायचं. आणि या बाहीपासून तर या बाहीपर्यंत आपल्याला शोल्डर मोजून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने, हे बघा 9.5 इंच. तर 9.5 इंच आपला शोल्डर इथे मापाच्या ब्लाऊजचा आलेला आहे. तर त्याच्यामध्ये 1 प्लस ॲड करायचं म्हणजे 10.5 इंच आणि 10.5 इंचाचं अर्ध शोल्डर बघा किती होतं, 5.25 इंच. ठीक आहे, 5 इंच आणि 2 लाईन. तर हे बघा हे कंपल्सरी आहे, जेवढं तुमच्या मापाचं ब्लाऊज येईल, सॉरी शोल्डर येईल, तर तुमच्या मापाचं शोल्डर आलं समजा इथे 10 इंच, ठीक आहे, 10 मध्ये 1 प्लस ॲड करायचं झालं 11 इंच आणि 11चं अर्ध घ्यायचं. ठीक आहे, हे कंपल्सरी आहे, जेवढं तुमच्या मापाच्या ब्लाऊजून येईल शोल्डर त्याच्यामध्ये 1 प्लस ॲड करायचं आणि त्याचं अर्ध घ्यायचं. तर आता आपलं इथं शोल्डर आलेलं आहे 5.25 इंच, 5 इंच आणि 2 लाईन. ठीक आहे, 5.25 इंच. तर आपल्याला सरळ सरळ 5.25 इंचावर मार्जिन रेषा देऊन घ्यायची. परत एकदा टेप खाली ठेवायचा आणि परत एकदा एक 5.25 इंचावर मार्जिन करायचं आणि हे दोन्ही पॉईंट लक्षात ठेवून आता आपल्या इथे सरळ एक लाईन ड्रॉ करायची.
हे बघा, या पद्धतीने सरळ आपण इथे लाईन ड्रॉ केली. आता काय करायचं, आर्मोल निशाण देऊन घ्यायचं, आर्मोल मार्जिन द्यायचं. तर आपण आर्मोल मार्जिन घेऊयात इथे 5.5 इंच आणि सरळ आपण इथे मार्जिन रेषा ओढून घेऊयात. आता बघा, आता तुम्ही म्हणाल सगळं तुम्हाला समजलं, उंची कशी घ्यायची हे मी मापावून ब्लाऊजच्या मापावून सांगितलं, शोल्डर कसं मोजायचं हे सुद्धा सांगितलं आणि आर्मोल तुम्ही कशाहून किती इथे 5.5 इंच घेतलं, हा तर तुम्हाला पॉइंट आला असेल, म्हणजे हे तर तुम्हाला कन्फ्यूज झालं असेल. आता बघा, तुम्हाला जर स्पेशल आर्मोलचा व्हिडिओ पाहिजे असेल तर किती साईजला किती आर्मोल घ्यायचा आहे हे जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर तुम्ही काय करा, मला कमेंट करा. तुमच्या कमेंटनुसार मी नक्कीच तुम्हाला एकदम रामबाण चार्ट घेऊन येईल, म्हणजे तुम्हाला अगदी चार्ट बघितल्याबरोबर कळेल की किती साईजला किती इथे आर्मोल घ्यायचं, 30 साईजला किती घ्यायचं, 32ला 33 34 असं 50 55 60 पर्यंत आपण बघणार आहोत. तर हे आर्मोलचं मार्जिन किती साईजला किती घ्यायचं, फक्त तुम्हाला त्याच्यासाठी मला कमेंट करायची पडणार आहे, गरज पडणार आहे. ठीक आहे, त्यानंतर इथे बघा आपल्याला काय करायचं, साईज. आता आपल्या मापाच्या ब्लाऊजचं साईज मोजायचं, तर साईज मोजण्यासाठी काय करायचं, तुम्हाला इथे सरळ असं ब्लाऊज ठेवून घ्यायचं आणि मापाच्या ब्लाऊजचं साईज मोजायचं. तर साईज हे तुम्ही दोन पद्धतीने मोजू शकता. तर सर्वात सोप्यातली सोपी पद्धत मी सांगते तुम्हाला. हे बघा, असं ब्लाऊजचे बटन लावून घ्यायचं, व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आणि त्यानंतर इथे टेप ठेवायचा आणि असं हे बघा साईज मोजायची. तर साईज आलेली आहे आपली 9.5 इंच, म्हणजेच किती साईजचं ब्लाऊज, असं हलक्या हाताने ब्लाऊज ओढायचा आहे. जेव्हा पण तुम्ही साईज मोजता तेव्हा असं हलक्या हाताने आपल्याला ब्लाऊज ओढायचा आहे. तर 9.5 इंच म्हणजे आपलं किती साईजचं ब्लाऊज आहे बघा, हे बघा 19 आणि 19चं डबल बघा मी तुम्हाला 38 साईजचं आपलं हे ब्लाऊज आहे. ठीक आहे, आता इथे बघा 38 साईजचं आपलं ब्लाऊज आहे. तर आता अजून किती तुम्हाला दुसरी पद्धत सांगते मी. हे बघा, हे बघा 38 साईजचा आपला 1/4 भागाला सारखंच आहे. तुम्ही कोणतीही पद्धत, जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल ती तुम्ही इथे करू शकता. हे बघा असं थोडंसं हलक्या हाताने इथे ओढायचं आहे. बघा हे बघा 19 आणि 19चं डबल होतं हे बघा 38. ठीक आहे, सोपं आहे, तुम्हाला जे सोपं वाटेल ते तुम्ही इथे टेक्निक वापरू शकता. तर आता बघा 38चा एक चौथा भाग येतो 9.5 इंच किंवा मग एक चौथा भाग 9.5 आलं, आपण जसं मोजलं तसं मोजायचं, सरळ सरळ इथे घ्यायचं आणि त्यानंतर 1.5 इंच शिलाई मार्जिन. ठीक आहे, इथे बघा त्यानंतर इथे 1.5 इंच मी शिलाई मार्जिन घेतलेला आहे. त्यानंतर आता कमर सुद्धा आपण ज्या पद्धतीने साईज मोजली ब्लाऊजची, ज्या पद्धतीने आपण साईज मोजली त्याच पद्धतीने आपल्याला ब्लाऊजची कमर मोजायची. एक चौथा भाग घ्यायचा आहे किंवा तुम्ही डायरेक्ट असं सगळं सुद्धा मोजू शकता. तर इथे बघा मी एक चौथा भाग घेणार आहे, सारखंच आहे, तुम्हाला जे सोपं जाईल ते तुम्ही इथे करू शकता. तर 7.5 इंच, ठीक आहे, तर 7.5 इंचावर मार्जिन करायचं आणि प्लस 1 इंच आपल्याला इथे वाढून घ्यायचं. 1 इंच जे पाठीमागची डॉट टाकतो आपण त्याच्यासाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. ठीक आहे, आणि ही मार्जिन रेषा घ्यायची तुम्हाला इथे ओढून, हे बघा. ठीक आहे, आता इथे बघा शोल्डर आपल्याला हाफ इंच डाऊन जायचं आणि आर्महोल सुद्धा हाफ इंच डाऊन जायचं. ठीक आहे, तर सर्वात आधी आर्महोल आपण हाफ इंच डाऊन जाऊयात. तर आर्महोल हाफ इंच डाऊन केल्याने तुमचं शोल्डर उतरत नाही, आर्महोल व्यवस्थित बसतं आणि शोल्डर हाफ इंच डाऊन केल्याने तुमचं शोल्डर एकदम आपल्या बॉडीला फिट्ट राहतं आणि शोल्डर उतरत नाही. हे बघा आर्महोल आणि शोल्डर मी हाफ हाफ इंच इथे डाऊन गेलेली आहे. त्यानंतर 2.25चा इथे मी गळा घेतला, समोरचा गळा 2.25 इंचाचा गळा घेतला. आणि हे बघा आता आपला आर्महोल पहिल्या गोलाईचं मार्जिन या पॉइंटपासून बघा, या पॉइंटपासून पहिल्या गोलाईचं मार्जिन देऊन घ्यायचं आहे तुम्हाला इथे 1 इंच. ठीक आहे, आणि त्यानंतर 2.25 इंच दुसऱ्या गोलाईचं मार्जिन. हे बघा, तर या दोन्हीच्या गोलाईच्या मध्ये आपला अर्धा इंच किमान हे अंतर असलं पाहिजे. ठीक आहे, आणि पहिल्या गोलाईचा आकार आपल्याला बाहेरच्या रेषेला जाऊ द्यायचा आहे. आणि हे बघा इथून थोडंसं जिथे आपलं फिटिंगची भाग येतो तिथे थोडंसं हलक्या हाताने असं आर्महोल असं आतमध्ये आकार न्यायचा आहे बघा. आणि या आर्महोलचा आकार आपल्याला आतल्या रेषेला जाऊ द्यायचा, हे बघा या पद्धतीने. ठीक आहे, त्यानंतर बघा आपल्या पाठीमागचा गळा किती आहे हे आपण मापाच्या ब्लाऊजून मोजून घेऊयात.
तर बघा, आपल्याला शोल्डरवर ठेवायचा टेप आणि गळा मोजायचा. तर 9.5 इंच आपला इथे गळा आहे. जेव्हा तुम्ही कटिंग करताना या पद्धतीने मोजला तर सॉरी आपलं माप घेताना या पद्धतीने मोजला तर कटिंग करताना सुद्धा याच पद्धतीने मोजायचं आहे. ठीक आहे. तर आता बघा, 9.5 इंच आपल्याला तयार गळा पाहिजे. तर आपण काय करूयात, 10 इंचावर मार्जिन करायचं आहे तुम्हाला. 10 इंचावर अर्धा इंच शोल्डर जोडण्यासाठी मार्जिन लागतं आपल्याला. ठीक आहे. तर आपल्याला इथे काय करायचं, 2.5 इंच मार्जिन घ्यायचं. तर इथे 2.25 इंच आणि इथे 2.5 का, तर आपल्या गळ्याला खालून थोडासा असा मोठा आकार पाहिजे असतो आणि तो सुटेबल सुद्धा दिसतो. त्याच्यामुळे मी इथे काय केलेलं आहे, खालून असं 2.5 इंच आणि इथे 2.25 इंच, त्यानंतर गळ्याला आकार देऊन घ्यायचा. तर इथे मी सिंपल गोल गळा देऊन घेतलेला आहे. तुम्हाला पाहिजे तो तुम्ही इथे देऊ शकता. हे बघा, आता आपला इथे पाठीमागचा भाग आखून झालेला आहे. तर आता आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, मी पाठीमागचा भाग कटिंग करून घेतलेला आहे आणि आता पाठीमागच्या भागाहून फ्रंट भाग आपल्याला कटिंग करायचा आहे. तर बघा, मी फ्रंट भाग कसा ठेवून घेतलेला आहे आपल्या अस्तरवर ते बघा, अशा पद्धतीने. इकडून शोल्डरकडून फॅब्रिक नसलं तरी चालेल, तर खालून 1 इंच किमान आपल्याला फॅब्रिक पाहिजे आणि इकडून 2 ते 2.5 इंच आपल्याला फॅब्रिक पाहिजे फिटिंगच्या भागाकडून आणि खालच्या भागाकडून. इकडे आपल्याला कपडा पाहिजे, इकडे वरती नसला तरी चालेल, या बाजूने नसला तरी चालेल, आर्मोलच्या साईडने वरती शोल्डरकडे नसला तरी चालेल. ठीक आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं, अगदी जसं आहे तसं इथे मी कॉपी करून घेतलेलं आहे. जसं आहे तसं इथे फक्त आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने. ठीक आहे. आता बघा, हे जे 1 इंचाचं मार्जिन देऊन घ्यायचं, सरळ रेषा ओढून घ्यायच्या आणि त्यानंतर सर्वात आधी आपल्याला आर्मोल मार्जिन देऊन घ्यायचं. तर अर्धा इंच फ्रंट भागासाठी आपल्याला आर्मोल आतमध्ये खोल भाग लागतो, त्याच्यामुळे इथे मध्ये बरोबर अर्धा इंच मार्जिन देऊन घ्यायचं आणि असे या पद्धतीने आपल्याला आर्मोल आकार देऊन घ्यायचा. ठीक आहे. आणि आता बघा, आता गळ्याचं मार्जिन देऊन घ्यायचं. तर गळ्याचं मार्जिन देण्यासाठी आपल्या मापाच्या ब्लाऊजहून गळा किती आहे ते सर्वात आधी मोजून घ्यायचा. तर बघा, या पद्धतीने ब्लाऊज ठेवलं, ज्या पद्धतीने आपण पाठीमागचा गळा मोजला सेम तीच पद्धत. हे बघा, 6.5 इंच, तर आपल्याला घ्यायचं आहे 7 इंच, अर्धा इंच मार्जिन वाढून घ्यायचं, कारण की आपल्याला शोल्डर जोडण्यासाठी अर्धा इंच मार्जिन लागतं. 2.5 इंच इथे घेतलंय मी खाली, खालून गळ्याला मोठा आकार पाहिजे असतो आणि तो सुटेबल सुद्धा दिसतो. त्याच्यानंतर हा इथे चौकोनी बॉक्स तयार करून घ्यायचा आणि गळ्याला आकार देऊन घ्यायचा. बघा, हे बघा या पद्धतीने. आणि आता बघा, आता काय करायचं आपल्याला डॉट पॉइंट घ्यायचा. तर डॉट पॉइंट कसा काढायचा ते बघा. हे बघा, डॉट पॉइंट म्हणजे काय, कोणाला कटोरीच्या ब्लाऊज प्रिन्सेस कट ब्लाऊज तयार करायचं कसं, हेच महत्त्वाचं पॉइंट आहे. हे बघा, जिथपर्यंत आपला बेल्ट येतो त्याला म्हणजे तिथून आपले कटोरीचं ब्लाऊज बघा, कटोरीच्या ब्लाऊजून हीच पद्धत आहे. हे बघा, असं बरोबर शोल्डरवर ठेवायचा टेप आणि हे बघा 10.5 इंच इथे डॉट पॉईंट आला, म्हणजे जिथे आपली कटोरी आहे जॉईंट होईल तिथे डॉट पॉईंट पकडायचा कटोरीच्या ब्लाऊजून प्रिन्सेस कट ब्लाऊज तयार करताना. ठीक आहे, तर आपलं 10.5 इंच आहे. ठीक आहे, तर त्यानंतर इथे बघा 10.5 इंचावर मार्जिन करायचं, प्लस 11 इंच घेतलं तरी चालेल, म्हणजे शोल्डर जोडण्यासाठी आपल्याला अर्धा इंच मार्जिन लागतं. त्यानंतर इथे मी 11 इंच मार्जिन घेतलं इथे, म्हणजे अर्धा इंच मार्जिन वाढून घेतलं. थोडंसं हे हलकं कमी जास्त मागे पुढे झालं हरकत नाही, जास्त नाही पण अर्धा इंच कमी जास्त होऊ शकतं, त्याला काहीच होत नाही. ठीक आहे, तर काय करायचं त्यानंतर आपल्याला हे डॉटची उंची आली इथपर्यंत आणि डॉटची रुंदी घ्यायची आपल्याला इथे 4 इंच. ठीक आहे, 4 इंच ही पॉईंट इथे क्रिएट करायचा. त्यानंतर ही मार्जिन रेषा आपल्याला सरळ अशी खाली ओढायची, हे बघा या पद्धतीने. ठीक आहे, आणि त्यानंतर काय करायचं आपल्याला 1 इंचाचं मार्जिन द्यायचं इथे आणि आपल्याला कटोरीला आकार इथून अशी द्यायला असं सुरुवात करायचं. हे बघा या पद्धतीने. आणि बघा आता बघा हा टक्स पॉइंट किती घ्यायचा हे तुमच्या साईजवर डिपेंड करतं, जेव्हा तुमच्या मापाच्या साईजवर डिपेंड करतं किती साईजला किती टक्स पाहिजे हे जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर मला कमेंट करा. तर इथे बघा 2.5 इंच घेतलेला आहे, किंवा मग तुम्हाला हे जर पप पॉइंट मोठा पाहिजे असेल तर आपण इथे 3 इंच घेऊन चला. चला मी 2.5 घेतलं ना तर आपण 3 इंच घेऊयात. तर फक्त याने काय होतं, पप जसा पाहिजे तसा मोठा होतो आणि छान दिसतो. तर 3 इंच मी इथे पप टक्स घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथून असं आपल्याला काय करायचं, हे प्रिन्सेस कट आकार देऊन घ्यायचा. हे बघा या पद्धतीने, हे बघा. ठीक आहे, तर प्रिन्सेस कट आकार मी इथे देऊन घेतला. आता बघा, आता महत्त्वाचा पॉईंट, आता हा पॉईंट किती घेतला आपण, 3 इंचाचा हा टक्स पॉईंट घेतला. तर आपण ॲज it is इथे काय केलं, पाठीमागचा भाग कॉपी केला. तर आपण प्लस पाठीमागच्या भागाला हे 1 इंचाचं मार्जिन वाढून घेतलेलं आहे मागच्या डॉटसाठी. तर कॉपी केलं म्हणून ॲज it is आपल्या फ्रंट भागाला सुद्धा ऑलरेडी 1 इंचाचं मार्जिन शिल्लक आलेलं आहे. त्याच्यामुळे बघा तर 3 इंचामधलं 1 इंच गेलं, राहिलं 2 इंच. तर सरळ सरळ 2 इंच मार्जिन देऊन घ्यायचं. जर तुम्हाला इकडे कपडा जर सोडला असेल तुम्ही इथे सुद्धा अर्धा इंच मार्जिन वाढवू शकता हुक आहे पट्टीकडून आणि इथे 1.5 इंच. तर सरळ मी इथे 2 इंच घेत आहे, इकडून मी जागा सोडलेली नाही, त्यामुळे मी इथे 2 इंच सरळ इथे घ्यायचं. आणि प्रिन्सेस कट भाग जोडण्यासाठी आपल्याला एक 1.25 इंच मार्जिन लागतं, ते इथे देऊन घ्यायचं. हे बघा, आणि ही मार्जिन रेषा आता इथे ओढून घ्यायची. हे बघा या पद्धतीने. आणि आता बघा, ठीक आहे, त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं, या पॉइंटपासून हे बघा या पॉइंटपासून ही रेषा मोजायची किती आहे, 4.5 इंच. हे बघा 4.5 इंच. तसंच हा इथे टेप ठेवायचा आणि बरोबर 4.5 इंचावर मार्जिन करायचं. हे बघा 4.5 इंचावर मार्जिन करायचं आणि ही रेषा अशी ओढून घ्यायची बघा या पद्धतीने. आणि ठीक आहे, त्यानंतर हुक आहे पट्टीकून इथे थोडंसं अर्धा इंच वरती जायचं. तर बघा इथे वरती अर्धा इंच वरती जायचं आणि असं मार्जिन देऊन घ्यायचं. ठीक आहे, तर बघा आपलं कटिंग झालेलं आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आता बघा आपलं मार्जिन देऊन घेतलं, आपण आता इथे कटिंग करून घेऊयात. तर इथे बघा मी ब्लाऊजचं कटिंग करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हे बघा हा पाठीमागचा भाग आणि ही आहे आपली स्लीव. ठीक आहे, ही आहे आपली बाही. तर पूर्ण आपलं कटिंग इथे झालेलं आहे. जर तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून काही नवीन शिकायला भेटलं तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये काही अडचण आली तर मला कमेंट करा. धन्यवाद.